तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिंडी येतील कारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे.
धरणे आंदोलनाची जी नोटीस दिली होती 3 तारखेची, ती आजपासून वरिष्ठांच्या आदेशानुसार धरणे आंदोलन भुसावळ आगारात पण सुरू आहे.
6 वर्षापासून आम्हाला आमचे पगार वेतनवाढ रखडलेली आहे आणि आम्हाला आश्वासन दिलेलं होतं. त्या आश्वासनाच्या माध्यमातून आमच्या वरिष्ठ नेत्यांनी हा धरणे आंदोलन पुकारलेलं आहे.
सर, आम्हाला 20 तारखेला, 7 तारखेला मिटिंग झाली. मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की बुवा आम्ही तुमचे 7 दिवसामध्ये वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावू, आर्थिक प्रश्नाचे मार्गी लावू. पण त्यांनी 20 तारीख देऊनही अजूनपर्यंत कुठलाही आमच्याबद्दल निर्णय घेतलेला नाही. तिच्याकरता आमच्या वरिष्ठ नेत्यांनी कृती समितींनी मिळून धरणे आंदोलनाची जी नोटीस दिली होती 3 तारखेची, ती आजपासून वरिष्ठांच्या आदेशानुसार धरणे आंदोलन भुसावळ आगारात पण सुरू आहे.
महाराष्ट्रभरामध्ये या ठिकाणी बंदचं पुकारण्यात आलेलं आहे. भुसावळ शहर सुद्धा या ठिकाणी आपण बंद केलेलं आहे. काय मागणं आहे?
हे आमच्या पगारवाढीच्या मागण्या आम्हाला आश्वासन दिलेलं होतं.
6 वर्ष.
6 वर्षापासून आम्हाला आमचे पगार वेतनवाढ रखडलेली आहे आणि आम्हाला आश्वासन दिलेलं होतं. त्या आश्वासनाच्या माध्यमातून आमच्या वरिष्ठ नेत्यांनी हा धरणे आंदोलन पुकारलेलं आहे.
बरं, संपूर्ण आज बंद ठेवले आहेत का आपण?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलन पुकारलेलं आहे.
भुसावळमध्ये परिस्थिती काय? बस पूर्ण
भुसावळची परिस्थिती अशी की आज आता तुमच्या समोर जे दिसतंय ते चित्र आहे समोर.
पूर्ण बंद ठेवलेलं आहे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.